दरोडेखोर हे नाव पूर्वीप्रमाणे सहसा ऐकायला येत नाही, पण ऐकलं की सर्वसामान्य माणसाच्या काळजात भीती निर्माण होते. पण मुक्ताईनगरमध्ये एक दरोडा थेट केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या पेट्रोल पंपावर पडलाय. दरोडेखोरांनी पंपावरच्या दोन कर्मचाऱ्यांना बेदम मारहाण करून त्यांना जखमी करून त्यांच्याकडून 1 लाख रुपये लुटलेत. मग केंद्रीय मंत्र्यांच्या मालमत्तेची ही अवस्था असेल तर सामान्य माणसाचं काय, असा प्रश्न आता जळगावात उपस्थित झालाय. नेमका कसा होता या दरोड्याचा घटनाक्रम आणि पोलिसांनी 5 पैकी 3 दरोडेखोरांना कसं पकडलं, हेच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय karyarambh. जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर तालुक्यातल्या हायवे नंबर 6 वर करकी या गावाजवळ केंद्रीय क्रीडा व युवक कल्याण राज्यमंत्री रक्षा खडसे यांचा रक्षा ऑटो फ्युल्स या नावाचा पेट्रोल पंप आहे. गुरुवारी रात्री 12:30 वाजले होते. दररोजप्रमाणे पंपावरचे कर्मचारी दिवसभरातून आलेले पैसे ऑफिसमध्ये जमा करत होते. मॅनेजर ते पैसे मोजत होता. तितक्यात 2 मोटरसायकली पेट्रोल पंपावर आल्या. एका गाडीवर 3 जण होते आणि दुसऱ्या गाडीवर 2. सगळ्यांनी तोंडाला रुमाल बांधलेले होते. त्यांनी गडबडीत गाड्या उभ्या केल्या आणि त्यांच्या जवळच्या गावठी पिस्तुला काढून कर्मचाऱ्यांच्या डोक्यावर ठेवून सगळे पैसे वर काढायला सांगितले. आता इथं एक गोष्ट घडली. दरोडेखोरांनी सांगितल्याप्रमाणे पैसे द्यायला तिथले 2 कर्मचारी प्रकाश माळी आणि दीपक खोसे यांनी नकार दिला. दरोडेखोरांना या गोष्टीचा प्रचंड राग आला. त्यांनी दोघांनाही दिसेल त्या वस्तूने मारहाण करायला सुरुवात केली. त्या दोघांनी त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला खरा, पण दरोडेखोरांजवळ बंदुका असल्यानं त्या दोघांनाही काहीच करता आलं नाही. दरोडेखोरांनी लगेच त्यांच्याजवळचे दिवसभरात जमवलेले रोख 1 लाख रुपये काढून घेतले आणि नंतर त्यांनी पुरावे नष्ट करण्यासाठी पंपावरचे सगळे CCTV, computers, printers, CCTVचा DVR सगळ्याची तोडफोड केली आणि ते दरोडेखोर पैसे घेऊन बोहर्डी गावच्या दिशेनं पसार झाले. हे सगळं होत असताना त्याच पंपावर काही जण पेट्रोल भरायला आले होते. सुरू असलेला गोंधळ पाहून त्यांनी पोलिसांना फोन लावला. घटनेची माहिती मिळताच मुक्ताईनगर पोलीस ठाण्याचे निरीक्षक आशिष कुमार अडसूळ हे इतर पोलिसांसह घटनास्थळी पोहोचले, पण तोपर्यंत दरोडेखोर फरार झाले होते. त्यांनी लगेच 2 पथकं त्यांच्या मागावर धाडली. बोहर्डी गावच्या परिसरात पोलिसांना एका गाडीवर 3 संशयित बसलेले आढळले. त्यांनी लगेच त्यांचा पाठलाग केला. पोलिसांना पाहून दरोडेखोरांनी गाडी पळवली. ते मिळेल त्या वाटेनं पळायला लागले, पण तितक्यात गाडीचा तोल जाऊन तिघेही खाली पडले. तितक्यात पोलिसांनी त्या तिघांनाही ताब्यात घेतलं. नंतर त्यांच्याकडून चोरीचे पैसे जप्त करण्यात आले, पण 2 दरोडेखोर अजूनही फरार आहेत. पोलिसांचं एक पथक त्यांच्या मागावरच आहे आणि ताब्यात घेतलेल्या तिघांची पोलीस कसून चौकशी करत आहेत. आता पोलिसांना असा संशय आहे की 2 दिवसांपूर्वी शिरपूरच्या दहिवळ येथील पेट्रोल पंपावर दरोडा पडला होता. मे महिन्यात चोपडामधल्या हातेडच्या पेट्रोल पंपावर दरोडा पडला होता. हे दोन्ही दरोडे ह्याच आरोपींनी पाडले असावेत असा संशय आहे.
दरम्यान या सगळ्या प्रकरणावर पंपाच्या मालकीण असलेल्या केंद्रीय क्रीडा व युवक कल्याण राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी काहीच प्रतिक्रिया दिलेली नाहीये. गेल्या काही दिवसांमध्ये जळगाव आणि धुळे जिल्ह्यातल्या दरोड्याच्या वाढत्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. त्यातल्या त्यात आता थेट केंद्रीय मंत्र्यांचा पंपावर जर दरोडा पडत असेल तर सामान्य माणसाचं काय असा प्रश्न उपस्थित झालाय. दरम्यान या सगळ्या प्रकरणावरचं तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.